पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. काहींनी वल्गना केल्या. आमची शक्ती इतकी मोठी आहे की पाऊस सुद्धा पडायला लागला आमच्या भीतीपोटी. असं भय दाखवण्याचे दिवस संपलेत, एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका त्या ठिकाणी दाखवत लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रवाह निर्माण करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेणं चुकीचं ठरू शकतं आहे. दादा, मी गेले तीन चार महिने शांत आहे, पण आज या ठिकाणी आपल्याला एवढ्यासाठीच बोलवलं, मोकळेपणाने काहीतरी संवाद महाडच्या जनतेच्या समोर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. लोकसभेला उभा राहिलो, महायुतीचा उमेदवार म्हणून मी उभा राहिलो. भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, मानणारा मतदार असेल, या सर्वांनीच मिळून एक फार मोठी ताकद या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभी केली. मी लोकसभेला निर्वाचित झाल्याच्या नंतर सगळ्या विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि आवर्जून सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून माझ्या पाठीमागे ताकद उभी राहिली, ती भारतीय जनता पक्षाची असेल, शिवसेनेची असेल, ती कधीही नाकबूल केलं नाही. त्याचबरोबर ती आज या ठिकाणी चांदे मैदानावरती सांगतोय की स्नेहल आणि तिच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा माझ्यासाठी एक मत दिलं नाही. तिने त्यावेळेला महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे निष्ठेने विचाराच्या माध्यमातून ज्या ठिकाणी काम करत होती त्या माध्यमातून तिने त्या ठिकाणी काम केलं. या साऱ्याचा परिणाम या विधानसभा मतदारसंघामध्ये साडेतीन हजाराचं मताधिक्य मला मिळालं. मी कधी नाराजी व्यक्त नाही केली. निजामपूर भागातून मला मताधिक्य मिळालं, गोरेगाव भागातून मला मताधिक्य मिळालं. मतमोजणीच्या वेळेला महाड पोलादपूरमधल्या पेट्या यायच्या, त्यावेळेला अनेकेत पण तिथं आत होता की नव्हता यावेळेला नव्हताच, पण बाकीची सगळी मंडळी माझ्यासोबतची माझ्यासोबत होती, नाना वगैरे तिकडच्या बाजूला होते आणि त्यावेळेला पेट्या फुटायच्या, त्याला मी पिछाड्यावरती मी पिछाड्यावरती असं सगळं महाड पोलादपूरला चित्र होतं. साडेतीन हजाराचं मताधिक्य मी कधी कोणाला दोष दिला नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अर्ज भरायला, महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज भरायला सुद्धा sunil tatkare ऐतिहासिक असलेल्या शिवाजी महाराज चौकात त्या ठिकाणी आला. माझं जे काय मनोगत व्यक्त करायचं होतं ते मी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती उभा राहणारा उमेदवारांचा अर्ज त्या दिवशी भरायचा होता, नजीब मुल्ला सहित अनेकांचा अर्ज भरायचा होता, पण मी त्या ठिकाणी गेलो नाही. मला असं वाटतं शेखरजी तुमचा पण अर्ज त्या दिवशी कदाचित भरला गेला असेल, पण मी आपल्याकडे फक्त आलो आणि तिथून मी इथं मांडला. माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ असा आहे. आणि आजही मी वीरेश्वर मंदिराच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे आम्ही स्पष्टपणाने उभी केली होती. हे सुद्धा वीरेश्वर महाराजांची शपथ घेऊन हा sunil tatkare ऐतिहासिक चांदे मैदानावरती सांगतोय. मी गणितच मांडतो आज या ठिकाणी. मला साडेतीन हजाराचं मताधिक्य, आणि जे निर्वाचित झाले ते किती हजार मतांनी निवडून आले? सत्तावीस हजार की एकोणतीस हजार? सव्वीस हजार.
या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीस हजार मतं ब्रँडेड आहेत, घड्याळाच्या चिन्हावरती बांधली गेलेली मतं आहेत, असं तेच अनेक वेळेला सभांमध्ये सांगत आले. माझी मतं तर मला शंभर टक्के पडली असतील, तीस हजार मतं सुभाष निकम आणि मला साडेतीन हजाराचं मताधिक्य मिळालं. उमेदवार पुढचे निवडून आले सव्वीस हजारांनी. माझ्या तीस हजार मतातलं एकही मत त्यांना नाही मिळालं असं मी गृहीत धरलं, नाही मिळालं असं ते म्हणतात, आरोप करतात, नाही मिळालं असं गृहीत धरलं तर ते सव्वीस हजार मतांनी निवडून आले. म्हणजे सव्वीस अधिक तीस साठ हजार मतांनी मला माझ्या निवडणुकीमध्ये दगा दिला असं जर का मी म्हटलं तर काय आपली अवस्था होईल याचा विचार त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. साठ हजार मतांनी जर का मला दगा दिला जर का असा असेल तर त्याचा विचार ज्याला करायचा असेल त्याने करावं. हा आरोप sunil tatkare करत नाही. ज्या वेळेला एखाद्या बाबतीमध्ये तुम्ही मांडणी करण्याचा प्रयत्न कराल त्याला माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा गप्प राहील अशातला का भाग नाही. मी संयमी आहे. याचा अर्थ संयमाचा कडेलोट करण्यासाठी वेडं बाकडं कुठल्याही पद्धतीचा विचार करले जात असतील ते अत्यंत अयोग्य ठरू शकते. मी अनुभवलं, ज्यावेळेला आपण दादा शिर्डीला होतो, आदितीचे पालकमंत्री म्हणून राज्य सरकारने मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी नेमणूक केली. याच बिरवाडी फाट्यावरती आतल्यागे शब्दामध्ये शिव्यांची लाखोली सुनील तटकरेला वाहिली, चुकूनही तोंडातना ब्र शब्द मी काढला नाही. लाखोली वाहिली, लाखोली. तो व्हिडिओ सुद्धा सगळीकडे फिरला. आणि मी काय पाप केलं? राजकारणामध्ये शेवटी निर्णय त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी घेत असतात, परंतु वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवत लोकांच्या मनामध्ये आपण काहीतरी करतो आहोत अशा पद्धतीची भूमिका दाखवण्याचा प्रयत्न केला जात असतो, तरी सुद्धा संयम आपण त्या ठिकाणी ठेवला. गोरेगावच्या सभेमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने बोललं गेलं, तरी सुद्धा मी या ठिकाणी बोललो नाही. आज माझं जाहीर आव्हान आहे, एक असा मतदार सांगावा की ज्यांनी sunil tatkare सांगितलं की या वेळेला तेलच्या बाजूने मतदान करा, राजकारणामध्ये सुद्धा माझ्यासारखा कार्यकर्ता राहणार नाही. नाही तर तुमची साठ हजार मतं माझ्या वेळेला कुठे गेली त्याचा हिशोब तुम्हाला काहीतरी सांगायला यावं लागेल. हे सुद्धा मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. सोबत आहोत, महायुतीमध्ये आहोत. देवेंद्रच्या दादांच्या एकनाथरावच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राचं गतिमान सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. अशा वेळेला स्नेहल आणि तुझे असंख्य सहकारी नावं घ्यावीत असे असंख्य जुन्या भावाचे सगळे सहकारी, कारण एकेकाळी आम्ही सर्वांनीच एकत्रित काम केलं. आता हे बाबूशेठ खानविलकर या महाड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष, मला त्यावेळेला उमेदवारांनी सांगितलं की यांची पक्षातून हकलपट्टी करा. मी यांची पक्षातून हकलपट्टी केली. बाबूशेठ खानविलकरांना पक्षातून काढण्याचा आदेश आता मी राष्ट्रीय पातळीवर स्वतःचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी केला आणि त्यांचे जिल्हा प्रमुख आदितीच्या मतदारसंघात कर्लास नावा गावाच्या हॉटेलामध्ये उमेदवार जे त्या ठिकाणी शिवसेनेचे होते त्यांच्या समेत हितगुज करताना फोटो आला. मी त्यांना विचारले हे काय, मला त्यांनी सांगितलं मी त्यांना आज पदावर काढीन, उद्या पदावर काढीन, परवा काढीन, शेवटपर्यंत त्यांना काय पदावर काढलं नाही. माझा कधी आग्रह राहिला नव्हता. उलट मी तीस हजाराचं मला मताधिक्य होतं, आदिती त्र्याऐंशी हजाराच्या मताधिक्य निवडून आले. सांगण्याचा मतीचा अर्थ असा आहे, आम्ही चोखपणाने योग्य पद्धतीने समर्पक पद्धतीची भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू. आज पुन्हा एकदा सगळेजण कुटुंबाच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी सामील झालं. गजानन अधिकारी सारखा कार्यकर्ता आयुष्यभर शिवसेनेच्या सोबत राहिला. चार वेळा मी माणगाव विधानसभा मतदारसंघातून निर्वाचित झालो, पण गजानन अधिकारी कधी माझ्या सोबत येऊ शकले नाही. यावेळेला त्यांनी निर्णय मनापासूनचा घेतला आणि आज गजानन अधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहेत, त्याचा सुद्धा आनंदाने उल्लेख करतोय. आमचा समीर शेटके सहा सात वर्षापूर्वी काय कारणाच्यामुळे बाजूला गेला, पुन्हा एकदा आपण सोबत येण्याचं काम करतो. याचा अर्थ असा की दादा तुमच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली, विकसनशील नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याच्या पाठीमागे आता आशीर्वाद रूपी ताकद देण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणात. मला स्नेहल तुझं कौतुक केलं पाहिजे. करोनासारख्या महा भयंकर कालावधीमध्ये आबांना त्या आजाराने ग्रासलं. दादा बावीस जुलैला आपण सगळेजण पुण्यात होतो. प्रचंड पाऊस होता. तुमच्या जन्मदिनाच्या दिवशीच रात्री आलो आणि रात्रीच महाडला राजेवाडीपासून प्रचंड पूर त्या ठिकाणी आला. मी सुतारवाडीला येईपर्यंत आधी अनिकेत तर तिथूनच पायी चालत महाडच्या परिसरामध्ये आला. आदिती सुद्धा पावसामध्ये या ठिकाणी फिरत आली. आणि ज्या दिवशी महाडमध्ये पुराच्या पाण्याचं झालं त्या दिवशी आबांचं दुर्दैवी निधन झालं. पण एखाद्या वाघिणीसारखी स्नेहल तू आपल्या वडिलांचं पितृछत्र हरपलं असताना सुद्धा महाडकरांच्या सेवेसाठी तू उभी राहिलीस, याचं तुझं कौतुक या सर्व जनसमुदायाच्या समोर या ठिकाणी करू शकतो. पितृछत्र हरपलेलं असताना चोवीस तासाच्या आत माझं दुःख माझ्याजवळ असेल पण माझ्या समाजाचं दुःख माझ्या दुःखापेक्षा मोठं आहे असं तरुण वयामध्ये दाखवणारे आमची लेक या उद्याच्या कालावधीमध्ये याच पद्धतीने समाजकारणामध्ये काम करेल, याच्यात आमच्या कोणाच्या मनामध्ये तीळ मात्र शंका काही कारण. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक क्षण निर्माण होत असतात, अशी चढ उतार येतात, अनेक गोष्टी घडत असतात ज्यावेळेला तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची तुम्हाला आवश्यकता असते. आधी ती तू फिरत आलीस, तू पण पोलादपूरला गेलीस, ते या संबंधात शहरामध्ये फिरत होती. मी तर पूर आला त्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता सात वाजता महाडच्या बाजारपेठेमध्ये होतो. संबंध बाजारपेठ दादा गाड्यांच्या वरती गाड्या, एका गाड्यांवरती तीन तीन गाड्या, इतकं महामध्ये पुराचं पाणी प्रचंड वेगाने त्या ठिकाणी आलेलं होतं. त्याच्यातून भयावह असा पूर महाडकरांनी त्यावेळेला अनुभवला. नंतर काही उपाययोजना केला गेला, त्याच्यात आपली मदत मोठ्या प्रमाणावरती झाली. सावित्री नदीचा गाळ काढण्याच्यासाठी नेहमी आपण उपलब्ध करून दिलात. एकनाथराव शिंदे सुद्धा त्या कालावधीमध्ये आले. उद्धवजी त्यावेळेला मुख्यमंत्री होते, एकनाथराव नगर विकास खात्याचे मंत्री होते. आपत्तीच्या कालावधीमध्ये एकनाथराव सुद्धा धावून आले. महाडकरांच्यासाठी आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या त्यावेळेला काम केलं आणि त्याच्यातून आज पुन्हा एकदा महाडचं जनजीवन उभं राहिलेलं पाहायला मिळतं आहे. महाड हे स्वाभिमानी बाण्याचं असलेलं शहर आहे. महापुराच्या तडाख्यातून पुन्हा एकदा हे शहर उभं राहिलं असं कोणाच्या मनामध्ये विश्वास नव्हता. पण आजच्या महाडच्या बाजारपेठेत किंवा आळ्यामध्ये फिरलं तर चार वर्षापूर्वी पुराने या महाडकरांना घातलं होतं असं जरा सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळू शकत नाही. इतक्या महाडकरांनी दाखवलेली ताकद आणि शक्ती आपल्याला पाहायला मिळू शकते. अनेक प्रश्नांची उकल करायची आहे. पोलादपूरच्या परिसरामध्ये एम I D C निर्माण करणं आवश्यक आहे.
मगाशी स्नेहलने जे जे प्रश्न मांडले असतील त्या सगळ्या प्रश्नाला विशेष करून भोर जिल्ह्याला जोडणारा जो काय महत्त्वाचा, तालुक्याला जोडणारा जो काय महत्त्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची जर का आखणी त्या ठिकाणी झाली तर त्याच्यातून सुद्धा उद्याच्या भवितव्यातून अनेक फायदे त्या ठिकाणी होतील. त्याला आम्ही सगळेजण वचनबद्ध आहोत. आता आबा नाहीत, आता जबाबदारी आमची आहे. आदिती इथे आहे, अनिकेत इथे आहे. दादांच्या साक्षीने आम्ही सगळेजण सांगतो कुटुंब वत्सल पद्धतीने आपण सगळेजण काम करत राहू. अनेकांनी अनेक प्रवाद या निवडणुकीच्या नंतर निर्माण करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी सुद्धा स्नेहलला बोलवण्याचा प्रयत्न केला. अहो, तुम्ही मला काय विचारताय, तुम्ही पण स्नेहलला सुरतला काय विचारलं हे मला माहिती आहे, आणि त्या वाघिणीने तुम्हाला काय उत्तर दिलं हे पण माझ्या कानावरती आहे. त्यामुळे मला पुन्हा असलं काय कधी सांगण्याचा प्रयत्न करू नका. बाकी अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.